मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की रमा माहीच्या खोलीमध्ये असते. ती तिच्या कपाटामध्ये माहीचे सर्व कपडे पाहत असते. ही तर हिचे सर्व कपडे इथेच विसरून गेलेली आहे की मुद्दामून ठेवून गेलेली आहे, मग तिचा एकही फोटो तिच्या कपाटामध्ये कसा नाही असा प्रश्न ती स्वतःलाच करते. त्यातच ती विचार करू लागते की हिचे कपडे तर रेवासारखे आहे, ही रेवासारखी तर असणार नाही ना. तर इकडे माही सुद्धा रमाच्या जुन्या गोष्टी पाहत असते. त्यातून घरातील सर्वजण रमाविषयी भरभरून कौतुक आणि तिच्या बालपणीच्या आठवणी सांगत असतात. जेव्हा माही रमाची खेळणी पाहते तेव्हा मावशी सांगू लागते की रमाला लहानपणापासूनच या सर्व गोष्टींची आवड होती. रमाचे सर्व कपडे, जुनी खेळणी माही हातात घेऊन पाहू लागते आणि असं तिला वाटू लागतं की माही आणि रमा या दोघीही सारख्याच आहे, दोघींचीही विचारसरणी सारखी आहे. तिला रमाची डायरी मिळते तेव्हा माही घरच्यांना विचारू लागते, जर तिचे ह्याच्यात काही जास्त प्रायव्हेट गोष्टी नसतील तर मी ही डायरी वाचली तर चालेल का? तेव्हा रमाची आई याला होकार देते. तर इकडे रमाच्या हातीसुद्धा माहीची डायरी लागलेली असते. ती ती डायरी वाचायला लागते. त्यात माही लव नील असं लिहिलेलं असतं. त्यावरून रमाचा विश्वास बसतो की माही नीलच्या प्रेमात आहे. तर इकडे माही रमाची डायरी वाचत असते. त्यामध्ये रमाने छान छान सुंदर अशा ओवी लिहून ठेवलेल्या असतात. त्या ओवी माही वाचायला लागते. त्याचा अर्थ त्याला काही समजत नसतो. ती हसू लागते आणि म्हणते, रमा किती खरंच गोड मुलगी होती. आता मला समजते की ती सर्वांवरती का बरं प्रेम करत होती. ती किती साधी भोळी होती. ती तिच्या डायरीत किती छान छान गोष्टी लिहित होती आणि मी काय डायरीत लिहित होती, मी किती मूर्ख होती असे माही स्वतःलाच म्हणते. त्या ओवींचा अर्थ ती विचारू लागते. तेव्हा पंकज काका त्या ओवींचा एक एक बारीक सारीक अर्थ माहीला सांगू लागतात. माही भारावून जाते आणि म्हणू लागते, खरंच रमा किती गोड मुलगी आहे, म्हणूनच ती सर्वांवरती इतकं भरभरून प्रेम करत होती आणि तिच्यावरती सुद्धा सगळेजण भरभरून प्रेम करत होते. रमाच्या गोष्टी वाचून माहीच्या डोळ्यात पाणी आलेले असते. तिला शब्दच फुटत नसतात. खरंच रमा किती चांगली मुलगी होती. आता रमाच्या आठवणीने घरातील सर्वांच्याच डोळ्यात पाणी आलेले असते. माहीच्या छबीमध्ये रमा कुठेतरी त्यांना दिसायला लागलेली असते. तर इकडे रमासुद्धा माहीची डायरी वाचत असताना देविका तिच्या रूमच्या बाहेर येते आणि दरवाजा वाजविते. तेवढ्यात रमा सर्व गोष्टी पुन्हा कपाटात ठेवून देते. देविका रमाला सांगू लागते, तुला तर माहीत आहे ना की आज आपण अक्षयला घरी बोलवलेलं आहे, तेव्हा तू लवकरात लवकर खाली तयार होऊन चल, म्हणजे समोरासमोरच तू अक्षयला भेटशील. देविकाच्या ही गोष्ट लक्षात येते की रमाने माहीचं कपाट पाहिलेलं आहे आणि त्यातील वस्तूंना तिने हात लावलेला आहे. रमा खाली निघून जाते. तर इकडे माही मात्र खूपच भावूक झालेली असते. ती रडायला सुरुवात करते. ती आता मनोमन ठरवते की आपण रमासारखंच बनायचं. तेवढ्यात अक्षय बाहेरूनच रमाला आवाज देतो. तेवढ्यात रमा रडतच आतल्या खोलीत निघून जाते. मी अक्षय समोर अशी येऊ शकत नाही ती म्हणू लागते. तर अक्षय साईला घेऊन घरी आलेला असतो. तो साईची ओळख करून देऊ लागतो. तेवढ्यात रमाच्या रडण्याचा आवाज येतो. तेव्हा साई म्हणू लागतो, हा तर तुमच्या पत्नीचा रडण्याचा आवाज येतोय वाटतं. मावशी सारवासारवी करत अक्षयला सांगू लागतात की रमाची बालपणीची मैत्रीण देवाघरी गेलेली आहे, या दुःखामुळेच ती रडत आहे. हे ऐकताच साई म्हणतो, तुमच्या बायकोची मनस्थिती नसणार आहे मला भेटण्याची, तेव्हा पुन्हा कधीतरी भेट घडवू असे म्हणत तो तेथून निघून जातो. तर इकडे मुकादमांच्या घरी एकच आनंदाचे वातावरण असते. होळीचा सण आहे तेव्हा या वर्षीचा होळीचा सण खूपच आनंदात आणि मागच्या वर्षीपेक्षा खूप मोठ्या धुमधडाक्यात करायचा असे आनंद घरच्यांना सांगत असतो. शशिकांत सांगू लागतो, हे बघा आता माही रमा होण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे, त्यातच ती आता अक्षयवर प्रेमही करू लागलेली आहे असे म्हणताच सर्वजण या गोष्टीला होकार देऊ लागतात. आता आपण सुद्धा या गोष्टीचा स्वीकार करायला हवा की माहीच रमा आहे आणि हीच गोष्ट लक्षात ठेवून आपण सण साजरे करायला हवेत आणि तिला सामावून घ्यायला हवं. आनंद म्हणतो की बाकी सर्व ठीक असलं तरी बाबा जे म्हणत आहे ते खरं आहे. त्यावरती सीमा म्हणते, हे जरी सर्व खरं असलं तरी या गोष्टीमुळे रमा परत येईल ही गोष्ट आपल्याला विसर पडेल असं नाही का? वरती काका म्हणतात, म्हणजे अजूनही रमा परत येईल असं वहिनी तुम्हाला वाटत आहे का? त्यावरती सीमा हसते. तर इकडे अक्षय माहीला विचारत असतो की कोणती मैत्रीण तुझी देवाघरी गेलेली आहे? त्यावर रमाला काहीच कळत नाही. मावशी सांगू लागते की अगं रमा, तुझी बालपणीची मैत्रीण ती देवाघरी गेली आहे ना, म्हणून तू रडतीयस ना. यावरून माहीला अंदाज येतो की काय कारण आपल्या रडण्याचं घ अक्षयला सांगितलेलं आहे. अक्षय वारंवार विचारत असतो की कोणती मैत्रीण तुझी देवाघरी गेलेली आहे? तेव्हा माही सांगून जाते की माझी बालपणीची मैत्रीण जी दहावीला होती ती देवाघरी गेली आहे. अक्षय म्हणतो, तुझी दहावी तर मागच्या वर्षी झाली. तेव्हा आई आणि मावशी सारवासारव करतात. तर अक्षय रमाला प्रश्न करतो की तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे? त्यावर माही सांगते की माझ्या मैत्रिणीचं नाव माही आहे, ती कायमची देवाघरी निघून गेलेली आहे. ती स्वतःशीच विचार करते की आता बाकी आहे ती रमा आणि निघून गेली ती माहीच. तर इकडे नील देविकाला सांगत असतो की रमाचं जोपर्यंत स्मृती परत आलेली नव्हती तोपर्यंत तिला माही बनवणं सोपं होतं, परंतु आता हे अवघड आहे. त्यातच देविका सांगत असते की मी आज फायनान्शियलला घरी बोलवलेलं आहे, रमाचा फेस दाखवला की आपल्याला पैसे उकळता येणार आहे. पण नील सांगतो की हे करणं अशक्य आहे. त्यावरती देविका सांगते आपल्याकडे एक औषध आहे, ते तिच्या पोटात गेलं की तिला कळणार देखील नाही की ती काय वागत आहे आणि बोलत आहे. हे ऐकून दोघे जण हसू लागतात. मुकादमांच्या घरी होळीची तयारी सुरू असतानाच नैना तेथे येते आणि माही कुठे आहे विचारल्यानंतर सीमा सांगू लागते की माहीने ठरवलं आहे की ती रोज एक पदार्थ तयार करणार आहे. आज ती स्वयंपाक खोलीमध्ये पोहे तयार करत आहे. हे ऐकून सगळ्यांना टेन्शन येतं. तेवढ्यात माही पोहे घेऊन येते आणि म्हणते, मला माहीत आहे की रमासारखे परफेक्ट पोहे माझे झाले नसणार आहे, पण तरीसुद्धा तुम्ही ते सर्वांनी संपवायचे आहे. ती आई आजींना पोहे खाण्याचा आग्रह धरते. आई आजी पोहे खातात आणि म्हणतात, पोह्यासारखे पोहे लागतायत खरे, परंतु अजून ते तितके परफेक्ट जमलेले नाही. माही सांगते की मी रोज आता पोहे बनवणार आहे जोपर्यंत रमासारखे हे पोहे बनणार नाहीत आणि ते सर्वांनी तुम्ही खायचे आहेत, असे म्हणत माही तेथून निघून जाते आणि सगळेजण हसायला लागतात. इकडे मा रमा माहीच्या रूममध्ये बसलेली असते, एकटीच विचारात असते, या माहीचा एकही फोटो अजून कसा काय मला मिळालेला नाही. तेवढ्यात नील तेथे येतो आणि रमाला सांगू लागतो, हे बघ, इथे आल्यापासून तू अजून काही एक खाल्लेलं नाही, तुला औषधही घ्यायची आहेत आणि त्यातच आज अक्षय इथे येणार आहे ना, तेव्हा तू प्रत्यक्षच अक्षयला भेटशील, तू त्याला जाब विचारू शकशील, असे तो रमाच्या डोक्यात भरू लागतो. हे तुला सूप प्यावं लागेल, त्याशिवाय तू कशी काय फिट होशील, असे म्हणत तो तेथे सूप ठेवतो आणि निघून जातो. नीलने त्या सूपमध्ये औषध मिसळलेले असते, जेणेकरून ते औषध रमाच्या पोटात गेल्यानंतर रमा काय बोलणार आहे, वागणार आहे हे तिचं तिलाही समजणार नसणार आहे. नील तिथे निघून गेल्यानंतर टेबलवर ठेवलेलं सूप रमा प्यायला घेते आणि हळूहळू ती ती सूप पिऊ लागते. नील बाहेरूनच हे सर्व पाहत असतो. रमाने ते सूप प्यायलेले आहे हे पाहून तो फार खुश झालेला असतो. तर येणाऱ्या उद्याच्या तेरा मार्चच्या प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसते की रमा खोलीमध्ये बसलेली असताना ती नारळावरती लिंबाच्या रसाने हार्ट तयार करते. देविका तेथे येते, तो नारळ तिच्या हातातून खेचून घेऊन ती तिथे समोर असणाऱ्या माणसाच्या हातात देऊन टाकते. हे घ्या तुमचे नारळ, असे म्हणत ती त्याला जायला सांगते. तर इकडे होलिका दहनाच्या वेळी सर्वजण आपापल्या बायकोचा नारळ त्या दहनामध्ये टाकत असतात. शशिकांत म्हणतो, आता बघूया कोणाला त्यांच्या बायकोचा नारळ मिळतोय. आणि त्याच वेळेला जो रमाने त्या नारळावरती हार्ट तयार केलेला असतो तोच नारळ नेमका अक्षयच्या हातामध्ये येतो. त्यावरती हार्ट तयार केलेला आहे हे पाहून तो माहीला प्रश्न करू लागतो की मला माहीत आहे की हा नारळ माझ्या हाती आल्यानंतर मी तो ओळखायला हवा की तो तुझाच नारळ आहे, म्हणूनच तू याच्यावरती लिंबाच्या रसाने हार्ट तयार केलेला आहे, जेणेकरून त्याला उष्णता लागली की तो मला दिसेल, बरोबर ना? तुझं माझ्यावर प्रेम आहे हेच तुला सांगायचं आहे ना? हे ऐकून माही प्रश्न विचारात पडते की मी कधी हे केलं, मी कधी लिंबाचा रसाचा वापर केलेला, हे सर्व काय होत आहे, हे प्रेम वगैरे सगळं रमा तर घडवून आणत नसेल ना? आणि हीच गोष्ट ती नैनाला सांगते. मला वाटतंय की रमाचा आत्मा इथेच आजूबाजूला आहे आणि ती आम्हाला इशाऱ्याने जवळ आणण्याचा प्रयत्न करत आहे. नैनाचा या गोष्टींवर विश्वास नसतो. तेव्हा माही तो नारळ नैनाला दाखवते ज्यावरती हार्ट तयार केलेला असतो. आता तो नारळावरती हार्ट तर जिवंत रमाने तयार केलेला आहे, पण या सगळ्याचा अर्थ माही काही वेगळाच काढत आहे. त्यावर आता नैना काय रिॲक्ट करेल पाहणे.